स्क्रीनवर आपण बघताय श्री dattatreyanची पूजा आता सुरू आहे.
सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यो लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. मंगलमूर्ती मोरया.
नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, ही जी गर्दी बघताय ही देवदर्शनासाठी karmala तालुक्यातील किल्ला विभागामध्ये जे दत्त मंदिर आहे पुरातन काळापासून चालत आलेलं, Datta Jayantiच्या दिवशी dattatreyanच्या दर्शनासाठी झालेली ही मोठी गर्दी आहे. सुंदर असं हे मंदिर आहे. या सुंदर मंदिराला एक गोल दरवाजा आहे. सूर्य उगवला की सूर्याची पहिली किरण त्या गोल दरवाजामधून, जे आम्ही आत्ता स्क्रीनवर दाखवत आहोत, या गोल दरवाजामधनं dattatreyanच्या पादुकांवर पडतात. असं म्हणा की सूर्य उगवल्यानंतर दत्त महाराजांच्या पादुकांना पहिले नमस्कार करायला येतो. मित्रांनो, हे पुरातन मंदिर आहे. मित्रांनो, आपण जे दृश्य बघताय ते भजन कीर्तन महिला करत आहेत. हो, karmala शहरातील किल्ला विभागामध्ये असलेल्या पुरातन दत्त मंदिरात तल्लीन होऊन या महिला भजन करताना आपल्याला दिसत आहेत. आपण ते भजन ऐकतही आहोत. सुंदर आणि शांत अशा वातावरणामध्ये हे भजन कीर्तन मंदिरात बसून महिला करत आहेत. मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. खरा दर्शक तो असतो जो कमेंट करतो. मित्रांनो, या मंदिरावर आम्हाला काही सांगितलं आमचे समर्थ लेखणीचे सहसंपादक अविनाश जोशी यांचा या मंदिराशी घनिष्ठ असा संबंध आहे. नक्की तो काय संबंध आहे? चला तर मग आपण गावकऱ्यांच्याच तोंडून ऐकू.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. किल्ला विभागातील जागृत असं आमचं हे दत्त मंदिराचं ठिकाण आहे. अतिशय प्राचीन परंतु सध्या जीर्णोद्धारित असलेलं हे मंदिर अनेक दृष्ट्यानं भाविकांचं श्रद्धास्थान आहे आणि दरवर्षी या ठिकाणी कोणाचीही वर्गणी न घेता किंवा मदतीची अपेक्षा न करता, अर्थात दत्त महाराज समर्थ आहेत हे कार्य करून घ्यायला, तुमच्या आमच्यासारख्या सामान्य भक्तांकडून ते हे सर्व आपल्या शक्तीनं करून घेतात आणि भक्त सुद्धा या ठिकाणी येऊन सढळ हातानं मदत करतात आणि त्या सर्वांच्या सहकार्यातून दरवर्षी आपण हा श्री गुरु dattatreyajayanti उत्सव साजरा होतो. आमचे मित्र अविनाश जोशी, बसू उळागड्डे, आणि विधाते सर वगैरे सर्व आमचे किल्ल्यातले रहिवासी यांच्या प्रयत्नातून सुमारे 2011 साली या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. वास्तविक जीर्णोद्धार करण्याचं सुद्धा प्रेरणा म्हणण्यापेक्षा ज्याला आपण प्रचिती म्हणतो ती श्री गुरु dattatreya यांनी आमचे मित्र अविनाश जोशी यांना दिली आणि त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना हा दृष्टांत सांगितला, ही प्रचिती सांगितली आणि ताबडतोब हे कार्य उभं राहिलं. मला वाटतं की कुठलंही कार्य हे एकट्या किंवा दुकट्या माणसानं होत नाही, त्याला सगळ्यांचं सहकार्य लागतं. म्हणून रामाने जसा पूल बांधायला सुरुवात केली त्यावेळी जसा मला वाटतं विशाल सागर जसा खारीनं वाटा घेतला तसं सर्वच भक्तांनी या कार्यामध्ये सढळ हाताने मदत केली आणि एकेकाळी दुर्लक्षित असलेले हे प्राचीन जागृत असं श्री dattatreya मंदिर आज आपल्याला लखलखीत विद्युत रोषणाईने या ठिकाणी अतिशय चमकदारपणे उठावून दिसतंय. आणि आज इथं श्री मनोहर पादुका आहे गुरु dattatreya समोर बारव आहे प्राचीन अशी. आणि त्याच्यानंतर किल्ला विभागामध्ये रहिवाशांना दररोज सकाळी प्रत्येक भक्त या ठिकाणी स्नानानंतर दर्शनाला येतात. अनेकांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणार आणि ताबडतोब भक्तांना पावणारं असं हे देवस्थान आहे. आज या 2023च्या श्री dattatreya जयंतीच्या निमित्तानं आत्ताच इथं नुकताच जन्म साजरा करण्यात आला आणि अतिशय उत्कृष्ट असं नियोजन सर्व भक्तांच्या सहकार्यातनं झालेलं आहे. या ठिकाणी सर्व भाविकांनी प्रसाद घेतलेला आहे आणि या अशा पवित्र आणि अशा छान सायंकाळी प्रदोषकाळी श्री गुरु dattatreya यांचा जन्म आहे. बघा कशी गंमत आहे, परमेश्वराने प्रत्येक वेळ अविनाश मला वाटतं जन्मासाठी घेतलेली आहे. प्रभू रामचंद्रांचा जन्म दुपारी 12 वाजता भर दुपारी चैत्र महिन्यात. श्रीकृष्णांचा जन्म झाला तो मध्यरात्री गोकुळामध्ये आणि त्याच्यानंतर नरसिंह अवतार भगवान नरसिंह प्रकट झाले सायंकाळच्या वेळी उंबऱ्यावरती, कारण हिरण्यकश्यपूंनी वर मागितला होता, मला माणसाकडनं नको, स्त्रीकडनं नको, घरात नको, बाहेर नको, दिवसा नको, रात्री नको. परंतु भगवंतानी ज्यावेळी पापाचा घडा भरला जातो त्यावेळी भगवंताला अवतार घ्यावाच लागतो. आणि मला वाटतं अविनाश, भगवंताची नगरी जी आहे ती बार्शी आहे. अनेकांना हा इतिहास माहीत नसेल की दशावतार घेण्यासाठी भगवंताला जे 10 अवतार घ्यावे लागले त्याला दुर्वास मुनींचा शाप कारणीभूत आहे, कारण तो शाप नसून एक उशाप होता आणि या सृष्टीला तारण्यासाठी तो खरं तर लाभदायी ठरला. कारण अंबरीश राजाचा असा पण होता की द्वादशी मी भगवंताच्या पूजेशिवाय सोडणार नाही. त्यावेळी दुर्वास मुनींनी त्याची परीक्षा घ्यायचं ठरवलं की मला भूक लागली, मला ताबडतोब जेवायला वाढ. परंतु राजा अंबरीश म्हणाले की नाही, माझं द्वादशीचं व्रत आहे, एकादशीचं व्रत, मी द्वादशीचं नैवेद्य विष्णूची पूजा केल्याशिवाय सोडत नाही. त्यावेळी दुर्वास मुनींना राग आला आणि त्यांनी भगवंताला 10 अवतार घ्यायला भाग पाडले, अशी कथा आहे. तर अनेक वेळेला भगवंतानी या ठिकाणी भक्तांना तारण्यासाठी अवतार घेतले. प्रदोषकाळी भगवान dattatreya यांनी अवतार घेतला आणि कलियुगामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ हे आपल्याला या रूपामध्येच भेटतात. त्यामुळे सर्व दत्तभक्तांचं मी स्वागत करतो किल्ला विभागाच्या वतीने. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
दत्त.